मी संजय काटे. मित्रांनो, पुन्हा एकदा तीच विनंती, हा संजयास्त्र आपला चॅनल आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. श्रीगोंद्यात प्रस्थापित नेते असणारे तीन घराणे आहेत. शिवाजीराव नागवडे यांचं नागवडे कुटुंब, babanraopachpute यांचं पाचपुते कुटुंब आणि कुंडलिकराव जगताप यांचं जगताप कुटुंब. हे तीनही कारखानदार आहेत. हिरडगाव येथील साईकृपा कारखाना जरी बाजूला केला असला तरी पाचपुते आज कारखानदार म्हणूनच ओळखले जातात. नागवड्यांचा नागवडे सहकारी आणि जगतापांचा कुकडी सहकारी साखर कारखाना. त्यामुळे या नेत्यांना बाजूला ठेवून आजचा आपण आज भाग करतोय. दुसऱ्या फळीतील जे नेते आहेत, त्यांचे जे वारसदार आहेत, त्यांचं नेमकं भवितव्य काय आणि त्यांचं नेमकं चाललंय तरी काय, त्यांचं होणार तरी काय, हा आजचा विषय आहे. मित्र, श्रीगोंद्याच्या राजकारणात प्रस्थापित नेत्यांना दुसऱ्या फळीने कायमच मदत केली आहे. त्या मदतीच्या जोरावर पहिल्या फळीतील नेत्यांनी सत्तेचं विभाजन करून सत्ता स्वतःभोवती खेळवण्यात यश मिळवलं. अर्थात दुसऱ्या फळीचं कायमच या नेत्यांना सहकार्य मिळतं असं नाही. काही वेळा या दुसऱ्या फळीने त्रास देऊन तिसऱ्यांना नेता करण्यात धन्यताही मानली आहे. परंतु हा विषय बाजूला ठेवला तरी जे दुसऱ्या फळीतील प्रमुख नेते आहेत, त्यांचे जे वारसदार आहेत, त्यांचं भवितव्य नेमकं काय ते आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. babanraopachpute जे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आहेत, त्यांचे दिवंगत बंधू सदाशिवांना पाचपुते यांचं अनेक वर्ष श्रीगोंद्याच्या राजकारणावर निर्विवाद प्रभुत्व होतं. बबनदादा हे राज्याच्या राजकारणात व्यस्त असताना किंवा त्यांच्याकडे मंत्रिपद असताना श्रीगोंद्याचा कारभार हा सदाअण्णा पाचपुते यांनी सांभाळला. त्यातून त्यांनी प्रशासनावर मोठी पकड निर्माण केली. प्रशासकीय अधिकारी बबनदादांपेक्षा सदाअण्णांकडे जास्त जवळ होते असं त्या काळातली परिस्थिती होती. यातून सामान्यांची काही कामही झाली आणि पाचपुत्यांचा प्रशासनावरचा होल्ड मोठ्या प्रमाणात वाढला गेला. याच सदाशिवांना पाचपुते यांनी जिल्हा परिषद निवडणूक काष्टी गटातून लढवली आणि जिंकलीही. जिल्ह्याच्या राजकारणातही त्यांचा प्रवेश झाला होता, परंतु कोरोना काळात त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर पाचपुते घराण्याला अडचणी निर्माण होऊ लागल्या. याच सदाशिवांना पाचपुते यांचे चिरंजीव असणारे sajanpachpute हे सध्या राजकारणात आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे ते उपनेते आहेत. काष्टी गाव हे बबनदादांचे गाव, परंतु याच गावात सदाशिव अण्णांनंतर sajanpachpute यांनी निवडणूक लढवीत ग्रामपंचायतीमधून लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान मिळवला. त्यांनी babanraopachpute यांचे चिरंजीव प्रतापसिंह पाचपुते यांचा धक्कादायक पराभव करून हे सरपंचपद पदरात पडून घेतलं होतं. हा निकाल किंवा ही निवडणूक मोठी गाजली होती, कारण पाचपुते कुटुंबातील कलह प्रथमच उघड होऊन दोन चुलत भाऊ या निवडणुकीत उतरले होते. sadashivpachpute यांची सहानुभूती sajanpachpute यांच्याबरोबर राहिली आणि प्रतापसिंह पाचपुते हे राजकारणातला अंग नसणारा एक तरुण राजकारणात उतरल्याने थोडंसं अवमेळ झाला आणि त्यात त्यांचा पराभव झाला. अतिशय हुशार आणि चलाख असणारे sajanpachpute यांनी काष्टी गावचा कब्जा घेतला. त्यानंतर ते एकनाथ शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कातही काही काळ आले. अजितदादा यांच्याही संपर्कात ते राहिले, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जवळीक त्यांची झाली ती खासदार संजय राऊत यांच्यामुळं. संजय राऊत यांनी त्यांना शिवसेनेत नुसतं नेलंच नाही, तर त्यांना शिवसेनेचं उपनेतेपद बहाल करून एक राज्याची जबाबदारी देण्याचा प्रयत्न केला. याच sajanpachpute यांनी मध्यंतरी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूकही लढवली आणि जिंकलीही. परंतु त्या निवडणुकीत ते जे माजी आमदार राहुल जगताप यांच्या ताफ्यातून उमेदवारी त्यांनी मिळवली होती आणि सभापती निवडीत त्यांनी परत एकदा बंड करून राहुल जगतापांचा सभापती न होऊ देण्याचा प्रयत्न आटोकाट केला, परंतु जगतापांनी त्यावेळेस बाजी मारली होती. नंतर sajanpachpute यांनी 2024ची निवडणूक लढवता येते का याचीही चाचपणी केली, परंतु ती निवडणूक लढवता येत नसल्याचे लक्षात येताच त्यांनी दुसरा फास टाकला आणि राजकीय डाव टाकण्यात पारंगत असणारे sajanpachpute यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी राहुल जगताप यांना मिळवू न देता शिवसेनेत घेऊन अनुराधा नागवडे यांना ती दिली. विधानसभेत काय घडलं, कसं घडलं हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यानंतरचा कार्यकाल हा sajanpachpute यांच्यासाठी बिकट जात आहे. त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले, अर्थात गुन्हे व्यक्तिगत स्वरूपाचे साखरेचे असतील, परंतु कायदेशीर कारवाईतून त्यांना जावं लागतं. या दरम्यान त्यांच्या मातोश्री सुनंदा पाचपुते यांनी त्यांची उणीव भरून काढण्याचा कायमच प्रयत्न केला. त्या अतिशय अग्रेसिव्हपणे समाजात फिरतात, भाषणं करतात, सभा हाताळतात, सगळ्या गोष्टी आहेत. आता sajanpachpute यांच्यापुढं काष्टी जिल्हा परिषद गटातून त्यांच्या वडिलांनी जी गेल्या वेळेस उमेदवारी कायम राखली होती ती राखण्याचं मोठं आव्हान आहे. sajanpachpute हे जर आरक्षण व्यवस्थित पडलं तर स्वतः उमेदवारी करतात का त्यांच्या आई सुनंदाताई यांना उमेदवारी देतात हे काळ ठरवे. परंतु आता त्यांचे चुलत बंधू असणारे विक्रमसिंह पाचपुते हे आमदार आहेत.
आता बबनदादांच्या घराचं वातावरण म्हणजे राजकीय पकड ही तालुक्यावर आणि काष्टी जिल्हा परिषद गटावरही मोठी झाली आहे. त्यामुळे भविष्यातलं राजकारण sadashivpachpute यांचे चिरंजीव असणारे sajanpachpute यांना कशा पद्धतीने करता येतंय यावरच त्यांचं पुढचं भवितव्य अवलंबून दिसतंय. अर्थात sajanpachpute हे तालुक्याच्या राजकारणात रमतात का राज्याच्या राजकारणात sanjayraut यांच्यासोबत जाऊन तिथे बस्तान बसवतात हा नंतरचा भाग आहे. परंतु सध्याच्या काळात sajanpachpute यांची चर्चा चांगली आहे आणि भविष्यात ते पाचपुते यांचे गावातील, गटातील आणि तालुक्यातील प्रतिस्पर्धी होतात का याकडे आपलं लक्ष आहे. दुसरं नाव आहे मितेश balasahebnahata. balasahebnahata हे बहुचर्चित व्यक्तिमत्व. कुकडीचं पाणी असेल, विसापूरचं पाणी असेल किंवा प्रशासनातील दबदबा असेल, या प्रश्नात चर्चेत राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे balasahebnahata. balasahebnahata हे सध्या अजितदादा यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती महासंघाचं अध्यक्षपदही त्यांच्याकडे आहे. एकीकडे सगळे असताना balasahebnahata यांनी अनेक नेत्यांशी अनेक अनेक पक्षांशी संबंध ठेवले. त्यांचे चिरंजीव असणारे miteshnahata हेही सध्या कायदेशीर लढाईत गुंतलेले आहेत. त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाल्याने मध्यंतरी त्यांना दिल्ली पोलिसांनी अटक केलं होतं. त्याच्या पुढं काय झालं याचं कुणीही राजकीय भांडवल न केलेले नसले तरी त्या घटनेत miteshnahata अथवा balasahebnahata हे अडचणीत आले. miteshnahata यांनी गावचं उपसरपंच पद भोगलंय. ते राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये प्रदेश उपाध्यक्षपदही राहिले. त्यांची नंतर तिथून हकालपट्टी झाले. ठाणे जिल्ह्याची जबाबदारी ही अजितदादांनी त्यांच्यावर मोठ्या विश्वासाने सोपवली होती. परंतु मधल्या प्रकरणात miteshnahata यांच्या अडचणी वाढल्या. आता miteshnahata Belwandi जिल्हा परिषद गटातून उमेदवारी करू शकतात अशी एक चर्चा आहे. पाहूया मितेश नाहटांचे पुढे काय होते ते आपल्याला लवकरच समजेल. अण्णासाहेब शेलार हे एक कायम चर्चेत आणि कायम सकारात्मक चर्चेत राहणारं नाव. त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचं संचालक पदही त्यांनी भोगले. अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पेलवत असताना जिल्हा परिषद निवडणुकीत नागवडे कुटुंबासाठी ते थांबले आणि ते पंचायत समितीही लढले. म्हणजे सत्तेशिवाय अण्णासाहेबांना जमत नाही हे वारंवार सिद्ध झालं. त्यांचे चिरंजीव असणारे ऋषिकेश शेलार हे गावचे सध्या सरपंच आहेत. लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान त्यांनी मिळवला आणि अतिशय कमी वयात परिपक्वता त्यांनी दाखवून दिली. ऋषिकेश शेलार हे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत बेलवंडी जिल्हा परिषद गटातून जर आरक्षण सोयीचं पडलं तर 100% उमेदवार असतील असे त्यांचे जवळचे कार्यकर्ते आणि गावातले लोक मानतात.
ऋषिकेश शेलार यांना भवितव्य चांगलं आहे, परंतु राजकारणात जमिनीवर राहून काम केलं तर ते किती फायद्याचं होतं हे त्यांच्या वडिलांकडून त्यांनी जर आत्मसात केलं तर आगामी काळात एक मोठी जबाबदारी पेलवण्याची ताकद नक्कीच ऋषिकेश शेलार यांच्यावर आहे. ऋषिकेश शेलार यांचं जिल्हा परिषद, पंचायत समिती यातून सध्या मार्गक्रमण होणार असल्याने भविष्य त्यांच्यासाठी पायघड्या घालून असलं तरी त्यांना प्रॅक्टिकल राजकारण करावंच लागेल हे मात्र निश्चित आहे. श्रीगोंद्याच्या राजकारणात पाचपुते कुटुंब हे कायमच चर्चेत राहिलं. मग ते बबनदादांचं असो नाही तर शिवरामांनांचं असो. शिवरामांना पाचपुते यांचे चिरंजीव कैलासतात्या पाचपुते यांनी राजकारणात कायमच योग्य ठिकाणी कामं केले. विलासतात्या पाचपुते असतील, त्यांनी काष्टी सेवा संस्थेत अतिशय चांगलं काम करून अध्यक्षपद भूषवलं आहे. नंतर कैलासतात्या यांनी अध्यक्षपद भूषवलं, परंतु नंतरच्या काळात कैलासतात्या हे तालुक्यातल्या राजकारणात एक समन्वयकाची भूमिका म्हणून कायम वावरत होते. आता त्यांचे चिरंजीव असणारे राकेश पाचपुते हे त्यांचे वारसदार म्हणून पुढे आलेले आहेत. राकेश पाचपुते यांच्याकडे सध्या नागवडे सहकारी साखर कारखान्याचं संचालक पद असून राज्यात आणि देशात नावाजलेली जी सहकारी संस्था आहे, सहकार महर्षी काष्टी विविध कार्यकारी सेवा संस्था, तिचे अध्यक्षपदही राकेश पाचपुते यांच्याकडे आहे. भविष्यात एक काष्टी जिल्हा परिषद गटात त्यांच्याकडे एक तगडा उमेदवार म्हणून आज पाहिलं जात आहे. अर्थात ते babanraopachpute यांच्या बाजूने उभे राहतात का त्यांच्या विरोधात उभं राहतात याची चर्चा वेगळी असली तरी तो काळ ठरवणार आहे. पण एक निश्चित की राकेश पाचपुते यांच्याकडे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. अर्थात कैलास तात्या आणि राकेश पाचपुते हे दोघंही राजकीय डाव टाकण्यात माहीर असल्याने भविष्य काय त्यांच्याकडे वाढून ठेवले ते पाहूया. श्रीगोंदे शहराचा विचार करता babasahebbhos यांनी अनेक वर्ष श्रीगोंदा शहर आणि तालुक्यात राजकीय आणि सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. babasahebbhos हे कायमच तहसील कार्यालय असो, पोलीस ठाणे असो अथवा शेख मोहम्मद महाराज देवस्थान ट्रस्ट असो यांच्याशी संलग्न राहिले आहेत. babasahebbhos यांनी अनेक वर्षे जिल्हा परिषदेचं सदस्यपद आणि अध्यक्षपदही भूषवलेलं आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद भूषवण्याचा मानही त्यांनी मिळवलेला आहे. babasahebbhos यांनी रयतच्या माध्यमातून शरद पवार यांच्याशी जवळीक साधली होती. अर्थात आज बाबासाहेबांचं वय झालं असलं किंवा त्यांचा आजारपण पुढं आला असलं तरी त्यांचा वारसदार म्हणून गणेश भोस हा तरुण कार्यकर्ता पुढे आहे. श्रीगोंदे शहरातून गणेश भोस यांनी नगरपालिका निवडणूक लढवीत जिंकली, पण मध्यंतरी त्यांना गटनेते पदही बहाल करण्यात आलं होतं. त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यांचं राजकीय भवितव्य एक चांगल्या टोकाला जाऊ शकतं अशी चर्चा सुरू झाली. आता गणेश भोस यांच्याकडे जर आरक्षण मनासारखं पडलं तर नगरपालिकेत नागवडे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. कारण गणेश भोस यांच्या मागं बाबासाहेबांची मोठी ताकद आहे आणि बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग श्रीगोंदा शहरात आहे. त्यामुळे गणेश भोस उद्याचे भावी नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, ghanshamshelar हे एक राज्याच्या, जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या राजकारणात दबदबा असणारा नाव. राजयोग नाही त्यामुळे आमदार होता आलं नाही, हा त्यांच्या मनातील एक जखम जी आहे ती कायमस्वरूपी राहून गेली. त्यांनी निवडणुका लढल्या, लोकांच्या मनातील आमदार होण्याचाही मानस त्यांनी व्यक्त केला. प्रत्यक्षात आमदार होता आले नाही, परंतु अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पक्षांतर्गत असो अथवा एक संघर्षशील नेतृत्व म्हणून कायमच त्यांचा गवगवा होत आला आहे. त्यांच्यानंतर राजकारणात त्यांचे बंधू बाळासाहेब शेलार हे राहिले. बाळासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा नगरपालिकेत नगरसेवक होताना उपनगराध्यक्षपदही भूषवलं, परंतु बाळासाहेब हे पडद्यामागचे सूत्रधार राहिले कायम. आता त्यांचे थोरले चिरंजीव प्रशांत शेलार हे मध्यंतरी राजकारणात प्रवेश करीत होते, परंतु राजकारणापेक्षा एक व्यवसाय करण्यात त्यांचा जास्त कल दिसतो. त्यामुळे ghanshamshelar यांचं आगामी राजकीय वारसदार प्रशांत शेलार असतील की नाही याची शंका आहे. कारण त्यांना राजकारणापेक्षा व्यवसायात जास्त इंटरेस्ट असल्यामुळं ते राजकारणापासून चार हात कायमच लांब राहत आले आहे. प्राध्यापक तुकाराम दरेकर हे नाव गेल्या काही वर्षात मोठं चर्चेत. प्रशासनाचा अतिशय बारकाईचा अभ्यास असणारे दरेकर सर यांना आमदारापेक्षा प्रशासन जास्त घाबरायचं. त्याचं कारण बारीक सारीक गोष्टीत अतिशय पद्धतशीरपणे मांडणी करून प्रशासनाला जाग्यावर ठेवण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. अनेक राजकीय नेत्यांच्या सहवासात घडलेले दरेकर सर, त्यांचे चिरंजीव संतोष हे त्यांचे राजकीय वारसदार म्हणून पुढे आलेले आहेत. मध्यंतरी नगरपालिका निवडणूक त्यांनी लढवली, परंतु त्यांचा पराभव झाला. गावचा कारभार काही अंशी ते पाहतात, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभारही त्यांनी मध्यंतरी पाहिला. दरेकर सर यांच्या जाण्याने त्यांच्या घरात किंवा त्यांच्या परिवारात जी पोकळी निर्माण झाली ती भरण्याचं काम भविष्यात संतोष दरेकर करू शकतात अशी चर्चा आहे. परंतु एकंदरीतच हे जे काही सध्याच्या आजच्या भागातील आपण वारसदार पाहिले हे प्रस्थापित मंडळींच्या विरोधात लढूनच पुढे येतील. कारण प्रस्थापित मंडळींच्या बगलेला जर हे गेले तर त्यांचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. एक स्वतः संघर्ष केला आणि आंदोलनं केले सामाजिक प्रश्नात किंवा विकासाच्या प्रश्नात, तर हे जे वारसदार म्हणून पुढे येऊ पाहत आहेत त्यांना चांगलंच भवितव्य आहे. पण पाहूया आगामी काळात काय वाढवून ठेवलं यांच्यापुढे, हे कशा पद्धतीने राजकारण करतात. अशाच पद्धतीने आपण पुढच्या भागात तालुक्यातील प्रमुख जे दुसऱ्या फळीचे नेते अथवा प्रमुख कार्यकर्ते आहेत यांचाही आढावा घेणार आहोत.